प्रियानीज ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. घरामध्ये काही पार्टी असेल तर ठरलेले पदार्थ असते, ते म्हणजे पावभाजी, छोले भटुरे वगैरे वगैरे. त्यातच अजून एक पदार्थ करू शकतो, तो म्हणजे दालचा. दालचा आणि राईस, जो करायला सोपा आहे, पार्टी असेल तर वाढायला सोपा आहे, मुख्य म्हणजे खूप पौष्टिक आहे. तर आज आपण तोच आचारी पद्धतीचा दालचा बनवणार आहोत. खायला खूप टेस्टी असते आणि हा दालचा सर्व केला जातो बगारा राईस आणि जिरा राईससोबत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हा दालचा मी 3 डाळी वापरून बनवणार आहे. त्यासाठी मी आधी घेतली आहे 1/4 कप चना डाळ आणि 1/4 कप तुरीची डाळ, 1/4 कप मी मूग डाळ घेतली आहे. या डाळी छान धुवून घ्यायच्या आहे, म्हणजे त्यामध्ये जो काही डस्ट असेल तो निघून जाणार. आणि अर्धा तास भिजवून ठेवायची आहे. डाळ आपली छान भिजली आहे. सर्व डाळी प्रेशर कुकरमध्ये घालून घ्यायच्या आहे. आणि त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. एकदम बारीक कांदा नाही कापायचा आहे. आणि एक टमाटर कापून घेतला आहे. बारीक केलेली कोथिंबीर घालायची आहे आणि पुदिन्याची काही पाने घातली आहे. अर्धा चमच मी हळद घालून घेत आहे. 1 चम्मच कसुरी मेथी घालून घेतली आहे. आणि डाळीच्या वरती 1 इंच पाणी राहील एवढं मी पाणी घालून घेतलं आहे आणि थोडं मीठ घालून घेतलं आहे. आणि झाकण लावून 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. डाळ आपल्याला जास्ती पेस्टसारखी नाही शिजवायची आहे, थोडी दाणेदारच ठेवायची आहे. चम्मचनी फिरवून घेऊ आणि जी पण कसर राहिली आहे डाळीमध्ये ती मसाल्याबरोबर शिजून जाणार. आता दालच्यामध्ये घालण्यासाठी मी इथे लौकी घेतली आहे, 400 ग्राम लौकी घेतली आहे.
याला लौकी, दुधी, कद्दू पण म्हणतात. लौकीची साल काढून घेतली आणि मोठे मोठे पीसेस करून घेतले, म्हणजे थोडे मोठे मोठे काप करून घेतले अशा पद्धतीने. दालचा बनविण्यासाठी मी 3 ते 4 चम्मच तेल घेतलं आहे. तेल मीडियम फ्लेमवरती गरम झालं की यामध्ये 1 चमचा जिरे घालायचे आहे. जिरे छान फुलले की यामध्ये 3 ते 4 लवंग, 10-12 काळी मिरे, 2 विलायची, 2 लाल मिरची आणि 1 कलमीचा तुकडा घालायचा आहे. असे खडे मसाले घातले आहे आणि लगेच बारीक चिरलेला 1 कांदा घालत आहे. कांदा छान परतून घ्यायचा आहे, थोडासा तांबूस येईपर्यंत. आणि मग यामध्ये 1 चम्मच लसूण अद्रकची पेस्ट घालायची आहे. अर्धा एक मिनिट परतून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा कच्चापण, उग्रपणा निघून जाईल. त्यानंतर यामध्ये एक बारीक चिरलेला टमाटर घालत आहे, म्हणजे रफली चिरून घेतला आहे आणि व्यवस्थित असं परतून घेत आहे. 1 चमचा मी धणे पावडर घातली आहे, 1 चमचा मी लाल तिखट घातलं आहे. तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त घालू शकता. आणि थोडीशीच मी हळद घातली आहे, याआधी पण मी हळद घातली होती त्यामुळे मी थोडीच हळद घातली आहे. आणि अर्धा चमचा मी गरम मसाला घातला आहे आणि छान परतून घेत आहे. टमाटर छान गलले पाहिजेत आपले. आणि थोडंच मी मीठ घातलं आहे, याआधी पण आपण मीठ घातलं होतं म्हणून थोडं बेतानीच मीठ घालायचं. फोडणी जळली नाही पाहिजे म्हणून थोडंसं अगदी पाणी घालून घेत आहे. आणि टमाटर छान आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत.
ज्या लौकी कापून ठेवल्या होत्या त्या घालून घेत आहे. लौकी टाकल्यानंतर छान मसाल्यासोबत परतून घ्यायचे आहे. 1 ते 1.5 मिनिट मीडियम फ्लेमवरती छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर 1 कप पाणी घालून घ्यायचं आहे आणि छान फिरवून घ्यायचं. झाकण ठेवून 7 ते 8 मिनिट शिजवून घ्यायचं आहे मीडियम फ्लेमवरती. 7 ते 8 मिनिट झाले आहे. लौकीला जास्ती नाही शिजवायचं आहे, कारण की डाळसोबत पण लौकी शिजवणारच आहोत. लौकी 50 ते 60% शिजली आहे. आता डाळ जी आपण रेडी करून ठेवली ती सर्व डाळ घालून घेऊ. आता यामध्ये चिंचेचं पाणी पण घालायचं आहे. 1/4 कप चिंचेचं पाणी घालायचं आहे आणि थोडी कोथिंबीर घालून घेतली आहे. 2 हिरव्या मिरच्या घालायच्या आहे, मध्ये कट करून घेतल्या आहे. हिरव्या मिरचीने दालच्याला छान टेस्ट येते आणि छान फिरवून घ्यायचं आहे. झाकण ठेवून 10 मिनिट शिजवून घ्यायचं आहे मीडियम फ्लेमवरती. अशा पद्धतीने शिजवलं तर लौकी सॉफ्ट शिजते आणि डाळी पण मसाल्यासोबत छान मिक्स होतात. 10 मिनिट झाले आहे. आता झाकण काढून घेऊ, फ्लेम बंद करून घेऊ.
आणि कोथिंबीर घालून घेऊ. तर तयार आहे आपल्या लौकीचा दालचा. मी हे सर्व करत आहे जिरा राईस बरोबर. तुम्ही बगारा राईससोबत पण खाऊ शकता. खूप चटपटी, टेस्टी आणि बनवायला सोपी अशी ही लौकी दालच्याची रेसिपी आहे. तर तयार आहे आपली लौकी दालच्याची रेसिपी. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. मस्त खा आणि स्वस्त राहा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.